हाय, मी अस्मिता. आज आपण अतिशय पौष्टिक अशा नाचणीच्या पिठापासून सगळ्यांना आवडतील असे दोन मस्त पदार्थ करणार आहोत. हे नाचणीचं पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे, पण तुम्ही नाचणी स्वच्छ धुवून थोडेसे मोड आणून वाळवून गिरणीतून अगदी छान बारीक दळून आणू शकता. सगळ्यात सुरुवातीला आपण नाचणीचा शिरा करणार आहोत. यासाठी मी एका भांड्यामध्ये 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी याचं मिश्रण गरम करायला ठेवते आहे. म्हणजे एकूण आपण 3 वाटी दूध पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणीही घेऊ शकता. दूध पाणी आपण एका गॅसवर गरम करायला ठेवू आणि इथे दुसऱ्या गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. साधारण अर्धी वाटी तूप मी गरम करून पातळ करून घेतलेलं आहे. या तुपापैकी 6 ते 7 चमचे तूप मी सुरुवातीला कढईमध्ये घालून घेते. एकाच वेळेला सगळं तूप घालत नाही आहे, थोडं तूप बाजूला ठेवून देते. हे उरलेलं तूप आपण नंतर वापरूयात. आता यामध्ये मी अर्धी वाटी नाचणीचं पीठ घालून घेते, अर्धी वाटी रवा घालून घेते. इथे मी जाड रवा घेतलेला आहे, बारीक घेतला तरी चालू शकतं. आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून या तिन्ही गोष्टी आपल्याला छान मंद गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण जी नाचणी वापरली आहे त्याचे फायदे सांगावे तितके कमीच आहेत. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असतं, भरपूर कॅल्शियम असतं, झिंक असतं, प्रोटीन असतं, फायबर्स असतात. त्यामुळे आजारपणामुळे अशक्तपणा आला आहे त्यांच्यासाठी, गरोदर स्त्रियांसाठी, लहान मुलांसाठी आणि अगदी वयोवृद्धांसाठी नाचणी म्हणजे अगदी वरदानच आहे. नाचणी थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यात वेगवेगळे nachnichepadarth आपण खाल्ले तर शरीराला नक्कीच फायदे होतात. नाचणीचं पीठ थोडं चिकट असतं, त्यामुळे फक्तच नाचणीच्या पिठाचा शिरा केला की चिकट होतो. म्हणूनच यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रव्यामुळे शिऱ्याला अगदी मस्त रवाळ टेक्स्चर येतं. आणि यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन घातलं आहे. बेसन घातल्यामुळे शिऱ्याची चव खूप छान येते. तुपामध्ये पीठ भाजताना सुरुवातीला याचे असे गोळे होतात, त्यामुळे पीठ नीट सगळीकडून सारखं भाजलं जात नाही. म्हणूनच इथे मी एक ठोकळा घेतला आहे. ठोकळ्याने सुरुवातीला सगळे असे गोळे मोडून घेऊया. या ठोकळ्याच्या ऐवजी तुम्ही कुठलाही ग्लास किंवा वाटी घेऊ शकता, पण असे हे गोळे मोडून घेतले की पीठ अगदी सारखं छान भाजलं जातं. तर इथे मी सगळे गोळे मोडून घेतलेले आहेत. आता हे पीठ आपण मस्त खरपूस भाजून घेऊयात. गव्हाचं पीठ भाजल्यावर जसा त्याचा रंग बदलतो तसं नाचणीचं पीठ भाजल्यावर अगदी खूप रंग बदलत नाही, पण खमंग सुगंध नक्कीच येतो. साधारण 5 ते 7 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता रंग बदलला आहे आणि आमच्या घरात मस्त सुगंध यायला लागलेला आहे. तर पीठ इथे आपलं जवळजवळ भाजत आलेलं आहे. आता हे पीठ असं 70 ते 80% भाजून झाल्यावर यामध्ये मी आता थोडं उरलेलं तूप घालून घेते आणि एखाद चमचाभर तूप बाजूला ठेवून देते. आता 5-1 मिनिट पुन्हा हे पीठ आपण व्यवस्थित भाजून घेऊया. संपूर्ण तूप एकाच वेळेला न टाकता असं 2 टप्प्यात टाकलं की तुपाचा अंदाज अगदी व्यवस्थित येतो आणि गरजेपेक्षा जास्त तूप वापरलं जात नाही.
अजून 2-1 मिनिट हे पीठ मी तुपात छान भाजून घेतले. आता पिठाला तूप सुटायला लागलं आहे. आता यामध्ये मी थोडे काजू बदामाचे काप घालून घेते आणि एका केळ्याच्या अशा बारीक बारीक चकत्या करून घेतल्या आहेत त्यामध्ये घालून घेते. आता या केळ्याच्या चकत्याही आपल्याला या पिठामध्ये छान मॅश करून भाजून घ्यायच्या आहेत. केळ्याच्या चकत्या चमच्यानी व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या, म्हणजे केळं तुपामध्ये अगदी व्यवस्थित भाजलंही जातं आणि शिरा खाताना मध्ये मध्ये केळ्याचे तुकडे येत नाहीत. केळं टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण जर तुमच्याकडे केळं असेल तर नक्कीच केळं टाकून बघा. केळ्यामुळे शिऱ्याला खूपच छान स्वाद येतो. तर साधारण 2-1 मिनिट भाजल्यावर केळं अगदी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालं आहे आणि छान भाजलं गेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण गरम केलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण घालून घेऊया. असं एका हाताने मिक्स करत सावकाश घालायचं, कारण दूधही गरम आहे, रवाही गरम आहे, त्यामुळे त्याचे थेंब हातावर उडू शकतात. सुरुवातीला दूध घातल्या घातल्या पिठाचे असे गोळे होतात, पण अगदी सहज मोडताही येतात. तर हे असं छान मिक्स करून झाल्यावर आता आपण हे पीठ शिजण्यासाठी यावर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ, म्हणजे पीठही छान शिजेल. तर साधारण एखाद मिनिट याला आपण वाफ देऊन घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी गूळ घालणार आहे. आपण अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी बेसन, अर्धा वाटी नाचणीचं पीठ म्हणजे साधारण 1.5 वाटी हे जे पीठ घेतलं होतं यासाठी मी इथे 1 वाटी आणि शिवाय 2 चमचे वरून गूळ घालते आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता किंवा गुळाची पावडरही वापरू शकता. पीठ गरम आहे त्यामुळे गूळ वितळायला वेळ लागत नाही. सगळा गूळ अगदी व्यवस्थित पिठामध्ये असा मिक्स करून घेते आणि पुन्हा यावर एखाद मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे गूळ अगदी पटकन मऊ होईल. छान वाफ बसलेली आहे. आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपला शिरा तयार झालेला आहे. इथे एका वाटीला तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये थोडेसे आपण काजू बदामाचे काप घालून घेऊ आणि यात हा असा शिरा घालून घेऊयात. तर चवीला अतिशय सुरेख लागणारा, मस्त पौष्टिक आणि झटपट होणारा हा नाचणीचा शिरा उन्हाळ्यात एकदा तरी तुम्ही नक्की करून बघा. एखाद्या वर्षापूर्वी या शिऱ्याची रेसिपी मी अपलोड केली होती, पण हा शिरा अगदी प्रत्येकाने आवर्जून करावा असं मला मनापासून वाटतं. म्हणूनच पुन्हा एकदा थोडे चेंजेस करून मी ही शिऱ्याची रेसिपी दाखवली आहे. हा थोडासा वेगळा आणि पौष्टिक शिरा जर तुम्हाला आवडला असेल तर एखादी कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे. आता लगेच वळूया आपण नाचणीच्या पिठाच्या दुसऱ्या पदार्थाकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता आपण नाचणीचा अजून एक मस्त पदार्थ करणार आहोत. इथे मी 1 वाटीपेक्षा थोडा कमी गूळ घेतलेला आहे. यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून घेते आणि आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे करायचा नाही आहे.
गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून असं सतत हलवत राहायचं, म्हणजे गूळ 2-1 मिनिटातच वितळतो. तर इथे गुळाचे सगळे खडे अगदी व्यवस्थित वितळलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे गुळाचं पाणी आपण थोडा वेळ गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर इथे आपण नाचणीच्या पिठाचा मस्त हेल्दी केक करतो आहोत. यासाठी इथे मी 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा वाटी बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही पीठं आपल्याला छान चाळून घ्यायची आहेत. हा केक करायला अगदी सोपा आहे, कोणालाही सहज करता येईल आणि अगदी हेल्दी केक आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून बेकिंग पावडर घालून घेते आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालून घेते. आता इथे आपण नाचणीच्या पिठाचा चॉकलेट केक करतो आहोत, म्हणून यामध्ये मी 4 टेबलस्पून कोको पावडर घालून घेते. पण जर तुम्हाला चॉकलेट केक करायचा नसेल तर तुम्ही नाचणीच्या पिठाचा प्लेन केक करू शकता, कोको पावडर घालायची गरज नाही. आता यामध्ये अगदी थोडं म्हणजे पाव चमच्यापेक्षाही कमी मीठ घालून घेऊया आणि या सगळ्या कोरड्या गोष्टी एकत्रच चाळून घेऊया. केक करताना ज्या पिठाचा आपण केक करणार आहोत ते असं छान चाळून घेतलं की यामध्ये मस्त एरेशन होतं आणि केक अगदी हलका होतो. तर इथे या सगळ्या कोरड्या गोष्टी आपण चाळून घेतलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पीठ इथे आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते आपण गाळून घेऊयात. या केकमध्ये आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करतोय, त्यामुळे केक मस्त पौष्टिक होतो. आता यात मी पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घालते. नाही घातलं तरी चालू शकतं, कारण यात आपण कोको पावडर घातलेली आहे. पाव वाटी तेल घालून घेते. 1 टीस्पून लिंबाचा रस घालून घेते. याऐवजी तुम्ही व्हिनेगरही वापरू शकता. आता या सगळ्या ओल्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर छान फेटून घेऊया. आता ही जी आपण कोरडी पीठं चाळून घेतली ती यामध्ये घालूया. सुरुवातीला अर्धच पीठ यामध्ये घालते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मग उरलेलं अर्धं पीठ घालूया. हा केक आपण ओव्हनमध्ये न करता कढईत करणार आहोत, त्यामुळे या कोरड्या आणि ओल्या गोष्टी मिक्स करण्याआधी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये एक रिंग ठेवून 5-1 मिनिटासाठी कढई आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. तर हे अर्धं पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता हे उरलेलं पीठही मी यामध्ये घालून घेते आणि तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आत्तापर्यंत आपण गुळाच्या पाण्यातच हे पीठ मिक्स केलं, पण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मिक्स करून घेते. तर साधारण आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, इतपत घट्टसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर 1 कप पाणी घेतलं होतं, त्यापैकी पाव कप पाणी उरलं आहे, म्हणजे पाऊण कप पाणी इथे आपण वापरलं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी मी 3-4 काजू, 3-4 बदाम, थोडेसे मनुके आणि थोडे टुटी फ्रुटी घेतलेले आहेत. यामध्ये 1 चमचाभर गव्हाचं पीठ घालून असं मिक्स करून घेते, म्हणजे केकमध्ये टाकल्यावरही या सगळ्या गोष्टी तळाशी बसत नाही. आता हे अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आता सगळ्यात महत्त्वाची पूर्वतयारी म्हणजे एका केक टीनला थोडंसं तेल लावून मी बटर पेपर टाकून केक टीन रेडी करून ठेवलेला आहे. केक टीनच्या ऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही कुकरचा डबा किंवा एखादं पसरट भांडं घेऊ शकता. आता हा केक टीन कसा ग्रीस करायचा हे या व्हिडिओत मी दाखवलेलं नाही आहे, पण माझ्या चॅनलवर बरेच केकचे व्हिडिओ आहेत. रवा केकचा व्हिडिओ आहे, गुलाबजामच्या चवीचा रवा केकचा व्हिडिओ आहे, त्यात मी हे दाखवलेलं आहे, त्यामुळे तिथे तुम्ही चेक करू शकता. आता यावर थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊ, म्हणजे केक वरूनही दिसायला छान दिसेल. कढई अगदी व्यवस्थित गरम झालेली आहे. आता यामध्ये हा केक टीन ठेवून घेते आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे 40 ते 45 मिनिट बेक करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 45 मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकता केक अगदी छान फुलला आहे. यामध्ये एक टूथपिक घालून बघते. टूथपिक अगदी कोरडी आलेली आहे, म्हणजे केक अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. केक बाहेर काढून थोडा वेळ गार होऊ देऊया. इथे केक अगदी व्यवस्थित गार झालेला आहे. याच्या अशा कडा सोडवून घेऊया. केक गरम गरम असताना अजिबात काढायची घाई करायची नाही, नाही तर मग केक तुटू शकतो. केक सहज निघालेला आहे, मात्र बटर पेपर केक टीनला चिकटून राहिलेला आहे, कारण बाहेरच्या बाजूने मी थोडं तेल लावलं होतं. तर केक अगदी परफेक्ट झालेला आहे, मस्त फुलला आहे आणि छान जाळी आलेली आहे. अगदी बघता क्षणी खायची इच्छा होते. यातला एक पीस मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी कापतानाच जाणवतंय की केक आतून किती छान सॉफ्ट झालेला आहे. तर केक अगदी मस्त सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. तर असा हा करायला अगदी सोपा, मैदा साखर अशा गोष्टी न वापरता नाचणीचं पीठ आणि गुळापासून केलेला हेल्दी केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आज आपण नाचणीच्या पिठापासून जे दोन पदार्थ केले त्यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.